जन्माष्टमीला जुळून येतोय अद्भुत संयोग, जाणून घ्या पूजा विधी आणि मुहूर्त. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप आणि अधार्मिकता मर्यादेपलीकडे वाढली आहे तेव्हा देवाने पृथ्वीवर अवतार घेतला आहे. भगवान विष्णूने पापांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला होता. श्रीकृष्ण हा विष्णूचा अवतार होता. वैदिक दिनदर्शिकेनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चाळीस वाजता सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजून एकोणीस वाजता समाप्त होईल. अशात सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृष्ण जन्माष्टमी व्रत पाळण्यात येणार आहे. या दि विशेष दिवशी मध्यरात्रीचा मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून पंचवीस आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त बारा वाजून दोन ते बारा वाजून पंचेचाळीस दरम्यान असेल. हेच व्रत सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून पंचावन्न नंतर मोडता येईल. पूजाविधी. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दैनंदिन कामातून निवृत्त होऊन स्नान इत्यादी यानंतर श्रीकृष्णाचे ध्यान करून व्रताचा संकल्प करावा. दिवसभर फळे उपवास ठेवा. जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाची पूजा करावी. जन्माष्टमीच्या मध्यरात्री मूर्तीची स्थापना केल्यानंतर गाईचे दूध आणि गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. यानंतर सुंदर कपडे घालावेत. यासोबतच त्याला मोरपंखी बासरी, वैजयंती हार इत्यादी नंतर पिवळे चंदन अर्पण करण्यासोबत फुले, हार इत्यादी अर्पण करावेत. यानंतर तुळशीची डाळसोबत लोणी, साखर, कँडी, मिठाई, पुवा, खीर, सुकामेवा नंतर धूप, दिवा, गंध लावून विधिवत आरती करावी. जय श्रीकृष्ण.